आजची सकाळ खूपच खास होती. सकाळीच उठून पाहिलं, आभाळ रंगीबेरंगी ढगांनी भरलेलं होतं. ढग पाहताना रमून गेलो. तर तेवढ्यात जंगलातून सकाळीच अंगणात एक पाहुणा येऊन थांबला होता. आता आमचे मोतीराम त्या पाहुण्याला पाहून तसे घाबरून झोपले होते, पण त्याला सुद्धा उत्सुकता होती की हे काय आहे, दगडासारखं काहीतरी दिसतंय, पण चालणारा हा दगड आहे की काय? दगड नाही रे मोती, हा तर कासव आहे. घरापासून थोड्या अंतरावर नदी वाहते. नदीतून बाहेर रात्री चरत चरत इकडे आलाय वाटतं. कासव तसं छोटसच होतं, पण घाबरून हात पाय ओढून अंगणात गुपचूप होतं. तसं पाहिलं तर कासवासारखा शांत प्राणी नाही, पण कासव पाण्यात मस्त राहतं आणि जंगलामध्ये हमखास कुठे नदीच्या आसपास दिसेल सांगता येत नाही. चला आता हे कासव थोडं शांत झाल्यावर आम्ही विहिरीत सोडणार आहोत. ब्लॉग पूर्ण बघा. तसं कासव कुठे पण जगतं, त्याला जे भेटेल ते हौसेने खातं. थोडा वेळ सगळीकडे शांत झाल्यावर कासवाने हळूहळू मान हलवली, डोकं बाहेर काढलं, गोल गरगरीत डोळे सगळीकडे फिरवत अंदाज घेतला आणि नंतर मग मोकळ्या जागेवरती पळायला सुरुवात केली. पण घाबरायचं नाही, हे कासव मात्र इतर प्राण्यांसारखं नाही बरं का. हे कासव तसं पळून जाणार नाही. ससा आणि कासवाची गोष्ट आपण सर्वांनीच लहानपणी ऐकली असेल, असं कोणीच नाही ज्याला ती माहिती नसेल. चला आता कासव विहिरीत सोडायला आम्ही निघालो. घरापासून मागे एक पायवाट विहिरीकडून मग नदीकडे जाते. आसपास सगळीकडे भात आता कापणीला आलेला आहे, म्हणजे आता भात कापणीला सुरुवात झालेलीच आहे आणि थोड्या वेळाने आम्ही सुद्धा भात कापायला जाणार आहोत. पायवाटेने थोडं पुढे गेल्यावर आमची विहीर येते. तसं ही विहीर 12 महिने पाण्याने भरलेली असते आणि विहिरीच्या पाण्याची चव सुद्धा थंडगार आणि पटकन तहान भागेल अशी असते. कासव नेऊन विहिरीच्या काठाला ठेवलं आणि शांत राहिलो. कासवाने हळूहळू डोळे उघडून मान बाहेर काढली आणि पाणी पाहून पटकन त्याने पाण्यात सूर मारली आणि तो एका सेकंदात दिसेनासा झाला. चला आता भात कापायला जायचं आहे. शेतात बघा, या बाजूला काही माणसं भात कापून ते सुकायला पसरवत आहेत. शेतातलं वातावरण तसं शांत, आसपास या पिकलेल्या भाताचा सुगंध दरवळतोय, तर रानात अबोली शांतता माजलेली आहे. भात कापायला जाण्याआधी आज आम्ही सकाळीच पोटभर नाश्ता करणार आहोत. तर जेवणावर खाण्यासाठी आम्ही काकड्या शोधायला निघालो. तसं काकड्या पण आता पिकलेल्याच आहेत, पण शेतातली काकडी म्हणजे चवीला एक नंबर लागते. चला मी जातो आता पुढच्या कामाला. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.